नमस्कार मित्रांनो, तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये ईश्वरी आणि अर्णव दोघे एकमेकांशी बोलत असतात. तर ईश्वरी अर्णवला म्हणते, तुम्ही जगासाठी असाल the great ASR, पण तुम्हाला माणसं नाही कळत, तुम्हाला फक्त आकडे कळतात, ते सुद्धा पैशांचे. एवढं सगळं बोलून ईश्वरी आता तिकडनं चाललेली असते. पण तेवढ्यात आता ईश्वरीची ओढणी अर्णवच्या गाडीच्या दरवाजामध्ये अडकलेली असते. आता ते सगळं पाहता ईश्वरी ओढणी काढण्याचा प्रयत्न करू लागते. ईश्वरी खूप प्रयत्न करते, पण मात्र काही ती ओढणीच निघत नसते. अर्णव सुद्धा आता ते सगळं पाहत असतो. ईश्वरी ओढणी काढतच असते तर अर्णव लगेच त्याचा हात त्या ओढणीला लावतो आणि मागचा पुढचा कुठलाही विचार न करता ती ओढणी जोरात ओढतो, त्याच्यामुळे ती फाटते. ईश्वरी आता आश्चर्याने अर्णवकडे पाहत असते. अर्णव सुद्धा लगेच ईश्वरीला म्हणतो, सगळ्यात पहिल्यांदी तर तुझं नशीबच फाटकंय, मग तुझी ओढणी तरी अपवाद कशी असेल? अर्णव रागातच ईश्वरीकडे पाहत असतो आणि ईश्वरी सुद्धा अर्णवकडे पाहत असते. त्याच्यानंतर अर्णव लगेच तिकडनं निघून जातो. अर्णव गेल्यानंतर ईश्वरी आता तिची फाटलेली ओढणी पाहते आणि रागात चिडत स्वतःशीच म्हणते, कोण समजतो कोण हा स्वतःला, याने माझी ओढणी फाडून टाकली. आणि ईश्वरी चिडतच लगेच ऑफिसमध्ये निघून जाते. त्याच्यानंतर आता इकडे दुसरीकडे वल्लरी तिच्या रूममध्ये विचार करत असते. आता इकडे वल्लरी स्वतःशीच म्हणते, ती ओल्ड लेडी आणि अंजली तर पूर्ण त्या ईश्वरीच्या प्रेमात आहेत. आता काही जरी झालं ना तरी सुद्धा अर्णवने नको तिच्या प्रेमात पडायला. वल्लरी विचार करत असते की मी आता कोणाला विचारू, पण मात्र तेवढ्यात लगेच तिला आकाश येताना दिसतो. आणि आता आकाशला पाहता वल्लरी लगेच विचारते, बाळा आकाश काय झालं, यावेळेला तू घरी कसा काय? आकाश आता सांगतो की अगं एक फाईल विसरलो होतो, तीच घ्यायला आलो होतो, तुझं काही काम होतं का? तर मग वल्लरी म्हणते, काम असं नाही, पण मला ना एक प्रश्न पडलाय. बरं मला एक सांग, कोणाच्याही जवळ न जाणारा आपला अर्णव त्या ईश्वरीला डायरेक्ट घरी कसा काय घेऊन आला रे? म्हणजे त्या दोघांमध्येही काही वेगळं आहे का? आकाश आता विचारतो की वेगळं म्हणजे काय? वल्लरी स्पष्टपणे आकाशला विचारते, वेगळं म्हणजे असं की अर्णव त्या ईश्वरीच्या प्रेमात वगैरे तर नाही पडला ना? आकाश लगेच आता हसायला लागतो आणि वल्लरीला सांगू लागतो, अगं नाही गं मॉम, तसं काही नाहीये, उलट ना दादा तिच्यावरती चिडतो. वल्लरी का चिडतो असं कारण विचारते. आकाश आता सांगू लागतो, अगं मागच्या वेळी इंदोरमध्ये आपला एक फॅशन शो झाला होता आणि या मुलीमुळे तिथे गडबड झाली होती आणि यातून एक की दादाच्या कारची याच मुलीने काच फोडली. वल्लरीला सगळं क्लिअरली समजतं. वल्लरी आता त्याच्यानंतर विचारते, लावण्य आणि अर्णवमध्ये तसं काही आहे का? आकाश सांगत असतो की मम्मा तू तुझ्या इमोशन्सना थोडंसं चिल ठेव. दादासाठी लावण्य म्हणजे फक्त एक कलिग आहे. लावण्य सतत दादासोबत राहण्याचा प्रयत्न करत असते, काइंड ऑफ म्हणजे ती पझेसिव्ह आहे त्याच्या बाबतीत. तर प्लीज तू यातून काही चुकीचा अर्थ काढू नकोस. मग आता त्याच्यानंतर आकाश एवढं सगळं सांगतो आणि तिकडनं निघून जातो. आता हे सगळं पाहता वल्लरी स्वतःशीच म्हणते, बाळा मी काढलेले अर्थ कधीच चुकीचे नसतात. अर्णवला ईश्वरीचा राग आहे, पण महत्त्वाचं हे आहे की लावण्याला अर्णव आवडतो. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे अर्णव त्याच्या केबिनमध्ये असतो.
अर्णवने ईश्वरीला तिथे बोलावून घेतलेलं असतं. ईश्वरी अर्णवची परमिशन घेऊन केबिनमध्ये येते आणि त्याला विचारते की सर बोलावलं तुम्ही? अर्णव लगेच तिथे बाजूला ठेवलेल्या ईश्वरीचे ते आईबाबांचं लॉकेट दाखवते आणि लॉकेट पाहता ईश्वरी लगेच इमोशनल होऊ लागते. अर्णव ते लॉकेट आता तिथे असलेल्या एका स्टॅच्यूवरती लावतो आणि ते सगळं ईश्वरी खूप आश्चर्याने पाहत असते. अर्णव एका कागदावरती 50,000 रुपये रक्कम ठेवतो आणि त्या लॉकेटच्या बाजूला लावतो. अर्णव आता ईश्वरीला म्हणतो, हे प्राइस टॅग प्रत्येक बिझनेसमॅनसाठी इम्पॉर्टंट असतात. आता तुझ्या लक्षात येईल की 50च्या पुढे 3 झिरो म्हणजे 50,000. ईश्वरी सुद्धा आता आश्चर्याने अर्णवचं बोलणं ऐकते आणि आता अर्णवच्या या बोलण्यावरती बरोबर जशास तसं उत्तर द्यायचं ठरवते. ईश्वरी आता म्हणते की सर, बिझनेसमध्ये प्राइस टॅग तर महत्त्वाचे असतातच, पण जर ते चुकले ना तर बिझनेसचं गुडवेल जातं. त्याच्यानंतर ईश्वरी आता अर्णवने लावलेली ती 50,000ची चिठ्ठी घेते आणि ती काढून लगेच तिथे फाडते. अर्णव ओरडत विचारतो, तू हे काय करतेस? तुला आणखी 50,000 रुपये द्यायचे आहेत. ईश्वरी आता सांगते, देणार ना, ही फाटक्या नशिबाची मुलगी तुमचे 49,850 रुपये देणार आणि हे माझं लॉकेटसुद्धा परत घेणार. अर्णव आता 49,850 रुपये म्हटल्यानंतर आश्चर्याने तिला विचारतो, बरं मला सांग, हे 150 रुपये कोणत्या खुशीत कट केलेस? मग ईश्वरी अर्णवला लगेच तिची ती फाटलेली ओढणी दाखवते. ईश्वरी अर्णवला म्हणते की ही माझी जी ओढणी आहे ना ती तुम्ही मगाशी ज्या रागात फाडली ना त्याचे 150 रुपये कट. ईश्वरी लगेच तेथून एक कागद घेते आणि त्याच्यावरती 49,850 रुपये रक्कम लिहिते आणि तो कागद आता तिथे स्टॅच्यूवरती लावून देते. ईश्वरी आता म्हणते की आता झाला हिशोब बरोबर. कसं आहे ना सर, हिशोब कायम चोखच असायला पाहिजे, पण तो दोन्हीकडचा. त्याच्यानंतर आता इकडे अर्णव पुढे काय बोलणार तेवढ्यात लगेच तिथे इन्स्पेक्टर साहेब येतात. लावण्या त्यांना घेऊन आलेली असते. AR यांना तुझ्याबरोबर लागलेल्या आगीबद्दल बोलायचंय. त्याच्यानंतर आता तिथे लावण्या सुद्धा असते आणि ईश्वरी सुद्धा असते. तर ते पोलीस इन्स्पेक्टर आता अर्णवला म्हणू लागतात की सर, आम्ही सगळ्या अँगलने काम सुरू केलंय. अर्णव आणि पोलीस इन्स्पेक्टर दोघेही त्या घटनेबद्दल आणि कामाबद्दल बोलत असतात. ईश्वरी सुद्धा तिथेच असते आणि लावण्या ईश्वरीला पाहतच स्वतःशीच म्हणते, ही सारखी ARच्या केबिनमध्येच असते, ही मुद्दाम ARच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करतीये का? लावण्या आता हळू आवाजामध्ये ईश्वरीला म्हणते की तुला इथे थांबण्याची काही गरज नाहीये, फक्त एक PA आहे तू, जातीयेस ना इकडनं निघून. लावण्याचं आता हे बोलणं पाहता ईश्वरी तिकडनं काहीही न बोलता निघून जाऊ लागते. पण मात्र अर्णव लगेच ईश्वरीला थांबवतो आणि तिला म्हणतो की मिस देसाई कुठे चाललीयेस, मी तुला अजून जायला सांगितलेलं नाहीये. अर्णवने असं थांबायला लावलंय पाहता ईश्वरी लगेच लावण्याकडे पाहू लागते. लावण्याचं आता तर थोबाडच पडतं आणि ती लगेच अर्णवला म्हणते, पण लावण्या हा पॉईंट जरा वेगळा आहे, तिला इथे थांबवणं जरा वेगळं नाहीये का? तर अर्णव काय लावण्याचा एकही शब्द ऐकून घेत नाही, तिला स्वतः शांत करतो. त्यानंतर आता इकडे जयू बाहेर शांतपणे बसलेली असते, विचार करत असते तेवढ्यात लगेच नम्रता जयूसाठी चहा घेऊन येते. नम्रता जयूला समजावून सांगण्याचा प्रयत्न करत म्हणते की हे बघ आत्या, तू तिला एवढं समजावून सांगितल्यानंतर ती करेल ना नीट नोकरी. मी सुद्धा समजावलंय तिला आणि आपल्या आत्याला राग येईल असं काही करू नको आणि असं सुद्धा मी तिला बजावलंय. सो तू आता अजिबात टेन्शन घेऊ नको. जयू याच्यावरती एकही शब्द बोलत नसते. ती तिचा तिचा चहा पित असते, पण मात्र जयूच्या डोक्यामध्ये वेगळंच काहीतरी सुरू असतं. नम्रता जयूच्या बाजूला बसते आणि तिला म्हणू लागते की आत्या कसं आहे ना, मुंबईमध्ये नोकरी मिळणं आसान नाहीये आणि मग जर का मिळाली आहे मग कशाला सोडायची असा विचार केला असेल तिने. आत्या ती मुद्दाम नाही करत, तिच्या नशिबाने अशा विचित्र गोष्टी तिच्याबरोबर घडत असतात आणि या सगळ्याला ती तरी काय करणार. जयू शांतपणे आता नम्रताचं सगळं बोलणं ऐकते आणि आता बोलायला लागते. जयू नम्रताला म्हणते, झाली ना इशूची वकिली करून? नम्रता पुढे बोलायला लागते, पण जयू नम्रताचं काही ऐकून नाही घेत आणि तशीच लगेच रूममध्ये निघून जाते. नम्रता आता स्वतःशी विचार करत म्हणते, आत्या रागात असताना एवढी बडबड करते आणि आता काही न बोलता स्वतःच निघून गेली. आता हे तर खूपच मोठी खतरे की घंटी आहे. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे पोलीस इन्स्पेक्टर अर्णवला म्हणतात की त्या दिवशी ड्युटीवरती सिक्युरिटी गार्ड कोण होते, मला त्यांची चौकशी करायची आहे. तर अर्णव लगेच ईश्वरीचं नाव पुढे घेतो आणि तिच्याकडे बोट दाखवतो. अर्णव सांगत असतो, ही माझी PA miss ईश्वरी देसाई ही होती त्या दिवशी ड्युटीवरती. पोलिसांना सुद्धा प्रश्न पडतो की पर्सनल असिस्टंट आणि सिक्युरिटीच्या ड्युटीवर. इन्स्पेक्टर ईश्वरीला विचारतात की मॅडम मला त्या दिवशी काय घडलं ही नीटनेटकं सगळं आठवून सांगा. तर मग आता ईश्वरी सांगू लागते, त्या दिवशी मी संध्याकाळी माझी ड्युटी संपून घरी जायला निघाले तेव्हा मला असं सांगितलं गेलं की रात्रीची ड्युटी सुद्धा मलाच करायची आहे. त्यानंतर खूप रात्र झाली, मी गेटवरतीच उभी होते. अचानक मला समोर आमचे दुसरे सिक्युरिटी गार्ड तिथे पडलेले दिसले. मी लगेच त्यांच्या जवळ गेले. तर मग त्याच्यानंतर तिथे गेल्यानंतर मला एक दोन माणसं वेअरहाऊसमध्ये शिरताना दिसली. मी त्यांच्या मागे आतमध्ये गेले, पण मात्र तिथे कोणीही नव्हतं आणि मला दिसत होतं की सगळ्या वायर्स कापलेल्या होत्या. मग अचानक त्या वायर्समधनं स्पार्क उडायला लागले आणि आग लागली. मग ती आग पाहता मला नेमकं काय करावं काय नको करावं काहीही सुचत नव्हतं. पण मात्र तेवढ्यात लगेच तिथे सर आले. अर्णव सुद्धा आता शांतपणे ईश्वरीचं सर्व बोलणं ऐकतो. आता इकडे अर्णवला विचारतात इन्स्पेक्टर की तुम्हाला कोणी इन्फॉर्म केलं? तर मग आता अर्णव सांगू लागतो, माझ्या ऑफिसमध्ये आणि वेअरहाऊसमध्ये जेवढे CCTV footage आहेत ते माझ्या मोबाईलला अटॅच आहेत आणि काही इमर्जन्सी जर असेल तर सिक्युरिटी अलर्ट येतो. मला सुद्धा सिक्युरिटी अलर्ट आला आणि मी इमर्जन्टली निघालो. आणि तिथे पोहोचल्यानंतर अर्णवला सगळीकडे आग आग दिसत होती. अर्णव ईश्वरीला त्या आगेपासून वाचवत असतो आणि मग त्याच्यानंतर अर्णव स्विच ऑफ करायला जाऊ लागतो. ईश्वरीचा हात तेवढ्यात तिथे असलेल्या त्या करंट वायरला लागतो आणि त्याच्यामुळे तिला करंट बसतो. अर्णव स्विच बंद करून टाकतो, पण मात्र ईश्वरीला शॉक बसलेला असतो, त्याच्यामुळे ती बेशुद्ध पडते.
अर्णव आता तेच इन्स्पेक्टरला सांगतो की ही बेशुद्ध पडलेली होती, तिला मी उचललं आणि कारमधनं लगेच घरी घेऊन आलो. आता इन्स्पेक्टरला समजलेलं असतं की ही एक गोष्ट क्लिअर आहे की हा कोणाचा तरी घडवून आणलेला प्लॅन होता. तुम्हाला कोणावरती डाऊट वगैरे आहे का? मग त्याच्यानंतर अर्णव लगेच विचार करू लागतो आणि त्याचा डाऊट असतो तो प्रकाशवरती. अर्णव सांगू लागतो की सर, बिझनेस म्हटल्यानंतर रायव्हलरी आलीच, पण असं पटकन डोळ्यासमोर कोणाचं नाव नाही येत. पोलीस इन्स्पेक्टर आता अर्णवला म्हणतात, बरं ठीक आहे, जर मला काही समजलं तर मी तुम्हाला कळवतो. आणि ते अर्णवचा निरोप घेऊन तिकडनं निघून जातात. आता त्याच्यानंतर अर्णव ईश्वरीकडे पाहतो आणि अर्णव ईश्वरीला ओरडतो आणि तिला तिकडनं जायला सांगतो. ईश्वरीसुद्धा लगेच तिकडनं आता निघून जाते. अर्णव आता सगळ्या ईश्वरीने सांगितलेलं पोलीस इन्स्पेक्टरला जे जे काही असतं त्याच्याबद्दल विचार करत असतो. अर्णव आता ईश्वरीच्या बोलण्यावरती आता विचार करत असतो आणि त्याला असं समजतं की ईश्वरीला रात्री कोणी सांगितलं होतं की रात्रीची दुसरी ड्युटीसुद्धा ईश्वरीलाच करायची आहे. अर्णव विचार करतच असतो आणि अर्णव लगेच फोन करून सिक्युरिटी इन्चार्जला इमिजिएटली त्याच्या केबिनमध्ये बोलवून घेतो. आता हे सगळं पाहता लावण्य तर घाबरूनच जाते, कारण आता ईश्वरीला लावण्याच्याच सांगण्यावरनं ठेवलं गेलेलं असतं. लावण्य आता स्वतःशीच म्हणते, आता ARला कळणार. त्या दिवशी मीच सिक्युरिटी गार्डला सांगून या देसी गर्लला नाईट ड्युटी करायला लागली होती. आता हे ARच्या समोर येणार. त्याच्यानंतर आता इकडे दुसरीकडे ईश्वरी कॅन्टीनमध्ये येते आणि तिथे खुर्चीवरती शांतपणे बसत विचार करू लागते. या पोलिसांबरोबर बोलायचं म्हटल्यानंतर टेन्शनच काम आहे. घसा तर अगदी कोरडा पडून गेलाय माझा. ईश्वरी लगेच आता मंजूताईला आवाज देते आणि एक कप चहा मागवते. मग आता इकडे मंजूताई फोनवरती कोणासोबत तरी बोलत असते. मंजूताई म्हणत असते की गल्लीतला गणेश उत्सव म्हणजे घरचाच. आता हे सगळं ऐकल्यानंतर ईश्वरीला लगेच आता आठवतं की आता मागी गणेश जयंती आली आहे. मंजू आता ईश्वरीकडे येते आणि तिला म्हणू लागते की अगं ईश्वरी, जमलं ना तू सुद्धा ये, आमच्या गल्लीमध्ये मागी गणेश जयंतीचा खूप मोठा उत्सव असतो. ईश्वरी आता विचारते, हा उत्सव म्हणजे नक्की काय असतो? तर मग आता मंजूताई सांगू लागते, अगं कीर्तनं असतात, सांस्कृतिक कार्यक्रम असतो, त्या भागातल्या लोकांच्या वेगवेगळ्या स्पर्धा असतात आणि इथे मुंबईमध्ये बऱ्याच ठिकाणी मागी गणपती बसवतात. ईश्वरी मंजूला विचारते, आपल्या ऑफिसमध्ये नाही बसवत का गणपती? आता मंजू सांगू लागते, गेले 10 वर्ष मी इथे काम करते, इथे काहीच सेलिब्रेट नाही होत, इथे फक्त लोक येतात, काम करतात आणि घरी निघून जातात. ईश्वरीच्या डोक्यामध्ये आता ऑफिसमध्ये गणपती बाप्पा बसवायचा प्लॅन येतो. तर ईश्वरी मंजूला म्हणते, आता जर खरंच आपल्या ऑफिसमध्ये गणूबाप्पा आला तर? कशी वाटलीस माझी ही आयडिया? आता मंजू म्हणू लागते, इथे बोललीस माझ्या शेजारी, पण आता बाकी कुठे बोलू नकोस. ईश्वरी म्हणत असते, पण का? म्हणजे गणपती उत्सव हा साजरा करण्यासाठी हरकत काय? मी तर म्हणते की उलट आपण यावर्षी साजराच करूयात. ईश्वरीच्या बोलण्यावरती मंजू हसायला लागते आणि तिच्यासाठी चहा आणण्यासाठी तिकडून निघून जाते. ईश्वरी स्वतःशी विचार करत म्हणते की गणपती म्हणजे बुद्धीचा देव आहे आणि इथे खरंच लोकांना त्याची गरज आहे. गणेशोत्सव म्हटल्यानंतर ईश्वरीला खूप आनंद होतो.
अर्णवने आता त्याच्या केबिनमध्ये त्या सिक्युरिटी इन्चार्जला बोलवून घेतलेलं असतं. लावण्यासुद्धा तिथेच असते. अर्णव लगेच विचारतो की मिस ईश्वरी देसाईला नाईट ड्युटी तुम्ही करायला सांगितली होती? आता तो सांगू लागतो की नाईट सिक्युरिटी गार्डच्या घरी अचानक इमर्जन्सी आली, त्यामुळे मला नाईलाजाने तिला तिथे ठेवावं लागलं. आता अर्णव लगेच मोठ्याने ओरडत म्हणतो, नाईलाजाने का? एखाद्या सिक्युरिटी गार्ड मुलीला नाईट ड्युटीवरती ठेवायचं नसतं, एवढी साधी गोष्ट सुद्धा तुम्हाला नाही कळत का? सात्विक फॅशनचं नाव खराब करणारे असे फालतू निर्णय जर परत घेतले ना तर नोकरीवरनं काढून टाकील, समजलं का? तेच तो सिक्युरिटी इन्चार्ज शांतपणे म्हणतो की सॉरी सर, परत असं नाही होणार. अर्णव आता त्या सिक्युरिटी इन्चार्जला तिकडनं जायला सांगतो आणि मग त्याच्यानंतर तो सुद्धा शांतपणे तिकडनं निघून जातो. लावण्य आता लगेच इकडे गालातल्या गालात हसते. लावण्याने त्या सिक्युरिटी इन्चार्जला त्याची तोंड बंद ठेवण्याची सुद्धा किंमत मोजलेली असते. अर्णवला भेटण्याच्या आधी लावण्या ते सिक्युरिटी इन्चार्जला भेटलेली असते आणि लावण्या त्याला म्हणत असते की समजा ना तुझं तोंड जर कुठे उघडलं तर मी काय करू शकते हे तुला माहिती आहे ना? लावण्या सिक्युरिटी इन्चार्जला सांगत असते की पोलीस, AR कोणी जरी काही विचारलं ना तरीसुद्धा काहीही सांगायचं नाही. हे सगळं पाहता लावण्या गालातल्या गालात हसत असते. तेवढ्यात लगेच आता इकडे अर्णव लावण्याला म्हणतो की मला थोडेसे डिटेल्स हवेत आणि लावण्या लगेच ती फाईल आणण्यासाठी तिकडनं निघून जाते. राकेश आता त्याच्यानंतर इकडे चाळीमध्येच असतो आणि स्वतःशीच विचार करत म्हणत असतो, या इंदोरी जलेबीच्या नादामध्ये त्या शलाका पाटीलला विसरून चालणार नाही. त्या दिवशी मला इथेच दिसली आणि इथेच आहे की गेलीये हे मला शोधून काढायला पाहिजे. राकेश लगेच त्याच्या मोबाईलवरनं दिनकर म्हात्रे म्हणून फोन लावतो, म्हणजेच की शलाका पाटील हिचे काका. ते दिनकर म्हात्रे म्हणजेच की शलाकाचे काका ते राकेशला विचारत असतात की तुम्ही कोण आहे? तर मग राकेश आता आता बरोबर प्लॅन करतो आणि त्यांना म्हणत असतो, नमस्कार, मी अंकुश राजाध्यक्ष बोलतो एका सहकारी बँकेतून. त्यांनी ऑल्टरनेट नंबर म्हणून तुमचा नंबर दिला होता, त्यांचा कॉल लागत नाही म्हणून तुम्हाला कॉल केला. काका विचारतात की काय झाले नेमकं? तर मग राकेश आता सांगू लागतो की त्यांचे रिकरंट डिपॉझिटचे हप्ते मिस झालेत आणि त्याच्यामध्ये त्यांचा काही कॉन्टॅक्ट सुद्धा नाही होत आहे. तर मग काका आता सांगू लागतात, असं असेल तर ती मुंबईला गेली आणि म्हणून तिचा नंबर लागत नाहीये. राकेश आता बरोबर एक एक इन्फॉर्मेशन काढण्याचा प्रयत्न करत असतो आणि काकांना विचारतो त्या किती दिवसात येतील, काही अंदाज आहे का? तर मग आता इकडे काका सांगतात ती मुंबईमध्ये गेली आहे पण महत्त्वाच्या कामासाठी गेली असं म्हणाली. हवं तर तुम्ही ते अकाउंट बंद करा, मी तुम्हाला आणखी माहिती देऊ नाही शकत. राकेश आता ठीक आहे, नो प्रॉब्लेम असं म्हणतो आणि ते फोन कट करून टाकतात. आता या गोष्टीमुळे राकेशला समजतं की शलाका काय त्याला शोधण्याशिवाय गप्प बसणार नाहीये. त्याच्यानंतर आता इकडे दुसरीकडे जयू रात्री हॉलमध्येच असते. ईश्वरी आता ऑफिसवरनं घरी येऊ लागते. ती दारामध्ये पाऊल टाकणार तेवढ्यात लगेच जयू ईश्वरीला मोठ्याने ओरडते आणि तिला थांबवून घेते. ईश्वरी दारातच थांबलेली असते. जयू रागात ईश्वरीच्या जवळ येते आणि तिला म्हणू लागते की इथेच थांब, तुला आतमध्ये येता येणार नाही. नम्रता बोलायला लागते तर जयू लगेच नम्रतावरती ओरडते आणि तिला शांत करते. जयू ईश्वरीला म्हणते की तुला नोकरी करायची आहे ना, बिनधास्त कर, पण माझ्या घरात राहून तुला नोकरी करता येणार नाही. ईश्वरी सुद्धा आता आश्चर्याने आणि शांतपणे जयूचं सगळं बोलणं ऐकत असते. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत ईश्वरी आणि अंजली दोघी एकमेकींना भेटलेले असतात.
तर ईश्वरी अंजलीला म्हणते की आपल्या ऑफिसमध्ये जर माघी गणेश जयंती साजरी झाली तर किती बढिया होईल. त्यांच्या दोघींचंही बोलणं लावण्या ऐकत असते. ईश्वरीचं म्हणणं असतं की सगळ्यांनाच गणूबाप्पाचे आशीर्वाद मिळून जातील. लावण्या हे सगळं ऐकते आणि आता अर्णवकडे येत त्याला सांगते की आपल्या ऑफिसमध्ये माघी गणेश जयंती साजरी होणार आहे. अर्णव विचारतो कोणी ठरवलं? लावण्या सांगते मिस ईश्वरी देसाईने. हे ऐकल्यानंतर तर अर्णवला भयंकर राग येतो. अर्णवसुद्धा स्पष्टपणे सांगतो की काही जरी असलं ना तरीसुद्धा माझ्या ऑफिसमध्ये माघी गणेश उत्सव साजरा होणार नाही. तर मित्रांनो, पुढील भागांच्या डेली अपडेटसाठी आमच्या shiv marathi या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. Thank you.